नमस्कार रसिक श्रोते हो, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समर्पित माझी कविता आपणासमोर सादर करते. नाव आहे भीमयुग. काळोख होता युगायुगांचा, काळोख होता युगायुगांचा, धर्मातीलच अधर्मांचा, जन्माने जन्मल्या विषमतेचा, धर्मग्रंथांच्या लबाडींचा. मेंदू गुलाम अज्ञानाचा, मेंदू गुलाम अज्ञानाचा, कळस गाठला लाचारीचा, देवादिकांच्या लागून नादी, दीप विझवला प्रज्ञेचा. अंधारात एक ज्योत तेजली, अंधारात एक ज्योत तेजली, ज्योती संगे सावित्री ही झिजली, विद्येची मशाल पेटवून, तेजात त्या भीमक्रांती उगवली. भीमयुगाची नवपहाट झाली, भीमयुगाची नवपहाट झाली, अज्ञानाची केली होळी, जाळून जुलमी मनुस्मृतीला, देशाची दशा दिशा बदलली. धम्मक्रांती अशोकाची, धम्मक्रांती अशोकाची, अनुयायांसह भीमरायाची, फिरवली या क्रांतीने, चक्रे पुन्हा धम्मरथाची. थरथरली धरती हर्षाने, थरथरली धरती हर्षाने, सद्धम्माच्या स्पर्शाने, गुलामीची मुळे जाळून, स्वातंत्र्याच्या हर्षाने, स्वातंत्र्याच्या हर्षाने, स्वातंत्र्याच्या हर्षाने. धन्यवाद. आपल्याला जर माझी कविता आवडली असेल तर कृपया त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.